मला साधारणतः दुपारी 1:30पासनं एक 10-20 फोन प्रमुख चॅनलमधनं आले की तुम्ही काही अजितदादांना सोडून तिकडे चाललाय का? हो नाही, हो नाही, काय बोलायचं हे मला काही सुचना, कारण
शरद पवार यांना मी 2 वेळा भेटलो अशा बातम्या सुरू आहेत, पण ज्या माणसानं मी आमदार नसताना मला मंत्री केलं, विधान परिषदेचं सभापती केलं, त्या माणसाला पक्षफुटीवेळी सोडून मी अजित पवार यांच्याकडे गेलो.
मी पवार साहेबांना आज तागायत भेटलेलो नाही. कुठल्या तोंडाने मी त्यांना भेटू हे मला तुम्ही सांगा. ज्या माणसाने मला आमदार नसताना मंत्री केलं 2009ला, त्या माणसाला सोडताना माझ्या जीवाला काय वाटलं असेल हे आमचं आम्हाला माहिती आहे. आमच्या घराच्या या परंपरा नसताना केवळ तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून आपल्याला संरक्षण मिळेल मनाला दाबून पवार साहेबांना सोडलं हेही प्रामाणिकपणे सांगेन. आणि जर जायचंच झालं पवार साहेबांच्याकडं तर तुम्हाला साक्षीला घेऊन तुम्ही जर मला शब्द दिला की जो बापू बोलला की ईडी लागून द्या नाही तर बिडी लागून द्या,
आम्हाला न्याय मिळत नसेल आणि कार्यकर्ता घरी बसणार असेल, कार्यकर्त्यांना फोडण्याचा प्रयत्न होणार असेल तर आम्ही काय करायचं, असा उद्विग्न सवाल करत मला तुतारीकडे जा असं कार्यकर्त्यांनी सांगणं हा ऐतिहासिक क्षण असल्याचं ते म्हणाले.
आज मला तुम्ही सांगताय की तुतारीकडे जा, हा मोठा ऐतिहासिक क्षण फलटण तालुक्याच्या राजकारणात आलेला आहे. आणि कार्यकर्त्यांनी जेव्हा जे सांगितलेलं असतं ते नेत्याच्या कानावर घालणार आणि योग्य तो निर्णय घेणार.
कुठल्या तोंडाने मी त्यांना भेटू असं सांगताना रामराजे नाईक निंबाळकर काहीसे भावूक झाले.
अरे अजितदादांच्याकडे जा, अजितदादांच्याकडे जा, तुतारीकडे जा, तुतारीकडे जा. मी तुम्हाला एक खरं सांगू का, आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपण शरद पवारांना दुखवून तिकडे गेलो ही वस्तुस्थिती. शरद पवार तर हे अत्युच्च पातळीवरचे नेते, त्यांना काय मी काय बोलणार शरद पवार साहेबांना. म्हणजे मी त्यांना विनंती केली होती की साहेब जे काय घडते त्यासाठी आपल्या भूमिकेचा आपण पुनर्विचार करावा आणि आम्हाला आपल्या आशीर्वादाने तिकडे जावा याचा बाकी मी साक्षीदार.
घराण्याची अशी परंपरा नसताना केवळ जनतेला संरक्षण मिळेल म्हणून मी शरद पवार यांना सोडण्याचा निर्णय घेऊन अजितदादांकडे गेलो. हा निर्णय घेताना माझ्या जीवाला काय व्यथा झाल्या असतील हे माझं मला माहिती आहे, असं देखील ते भावनिक होऊन म्हणाले.
अरे आज हिंमत असली तर ये चल, मी अपक्ष उभा करतो, तू अपक्ष कर, चल बाद झालं पार्टीन शरद पवार माझी आहे का हिंमत, चल ये चल, तू छत्री घे आणि तू कुत्रं घे.
हे आहे काय मत बघी ना. आणि सेनापती कोण? तर मलठणचं ते काळ.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फलटणमध्ये शनिवारी रात्री आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात रामराजे नाईक निंबाळकर बोलत होते. त्यांनी यावेळी भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यावर सडकून टीका देखील केली.
घरी बसलेल्या कार्यकर्त्यांचा रिकामा नेता म्हणून अजितदादाच्या पार्टीत गेलं काय, आणि अजून कम्युनिस्ट झालं काय, आणि रासपत गेलो काय, त्याच्या मागे कार्यकर्तेच राहिले नाहीत. अशा माणसाला, अशा नेतृत्वाला अजितदादा तरी काय करू शकणार आहेत?
पवार साहेब आज सत्तेत नाही, त्यामुळं आपण अजितदादाकडून अपेक्षा ठेवली आहे, कारण ते सत्तेत आहेत. अपेक्षा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माझ्या लोकांना काही उत्तर देऊ शकत नाही, अशी परिस्थिती माझ्या नेत्यानं माझ्यावर आणू नये, अशी नाराजी देखील रामराजे नाईक निंबाळकर यांनी बोलून दाखवली.
नवीनच भारतीय जनता पार्टीचं पिल्लू जे माणमधनं सुरुवात आहे, ज्याचं एक शाखा ही फलटणमध्ये आहे आणि त्यांना जोपर्यंत ताकद मिळते तोपर्यंत अजितदादांना आम्ही प्रश्न विचारणारच की आम्ही काय करायचं हे तुम्हीच आम्हाला सांगा. एक सांगा तरी की हे थांबणं शक्य नाही. भारतीय जनता पार्टी माझं ऐकते का नाही ऐकते, आम्ही आमच्या पद्धतीने बघू. माझं काही शरद पवारांशी भांडण नाही, माझं मोदींशी भांडण नाही, माझं देवेंद्र फडणवीसांशी भांडण नाही, माझं माझ्या तालुक्याचं तर मला बघायचे अधिकार आहेत की नाही.
थोडक्यात आमच्या अपेक्षा जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही पवार गटात जाऊ शकतो, आम्हाला मार्ग खुले आहेत, असा इशाराच त्यांनी अजितदादा पवार यांना दिलाय असं देखील बोललं जात आहे.
मी अजितदादांना हे सगळं सांगणार आहे. अजितदादा त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
त्यामुळे अजितदादा पवार गटातील रामराजे नाईक निंबाळकर आणि रमेश थोरात हे दोन बडे नेते पवारांची तुतारी वाजवण्याची शक्यता आहे.
अजून काय बोलू? आता कशाला ओरडतो, जरा बिघडला का बापू? जेवायचा देवा होता.
त्यामुळं येत्या काळामध्ये रामराजे नाईक निंबाळकर शरद पवार गटात जातात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हे बघा, अजितदादांच्याकडे गेलो, विचारपूर्वक गेलो, पवार साहेबांना दुखवलं, वाईट वाटलं तरी गेलो. जे काही याच्या पुढे होईल तो निर्णय तुम्हाला केंद्रबिंदू धरून, जर माझा कार्यकर्ता सत्तेतनं जर असुरक्षित असेल तर आपल्याला वेगळा विचार करायला लागेल, एवढं बाकी निश्चित मी तुम्हाला सांगतो.
यावर तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.